लाल मिरचीचा ठेचा किंवा रंजका तुम्ही केला आणि खाल्ला असेलच, पण युपीचे बनारसी लाल मिरचीचे lonche कधी केलंय का? नाही ना? तर चला मग सुरू करूया. ओरिजिनली हे lonche अख्खी लाल मिरचीचे डेग काढून तिथे मसाला भरून करायची पद्धत आहे, पण त्याला करायला आणि मुरायला दोन्हीला फार वेळ लागतो. आज आपण वेगळ्या पद्धतीने करूया आणि हे लोणचं तीन दिवसात खायला तयार होईल. यासाठी मी दोनशे ग्राम जाडसर लाल चुटूक मिरची स्वच्छ धुवून पुसून आणि पंख्याखाली वाळवून घेतली आहे. पाणी अजिबात राहता कामा नये. आता आपल्याला ह्या मिरच्या एका मिक्सीच्या भांड्यात भरड वाटून घ्यायच्या. हीच माझी ट्रिक आहे, त्याच्यामुळे लोणचं पटकन मुरतं. मिक्सीचं भांडं कोरडं असायला हवं आणि वाटताना एक टेबलस्पून मीठ घालायचं आहे. आता एका मोठ्या कोरड्या वाटक्यामध्ये मध्ये आपण हे काढून घेऊया. आणि जर सगळ्या मिरच्या वाटल्या गेल्या नसतील एका झटक्यात तर बाकीच्या मिरच्याही आपण भरड वाटून घेऊ. आता हे सगळ्या मिरच्या वाटून किंवा क्रश करून झाल्या की अजून एक टेबलस्पून मीठ घालून मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे. अगदी मिरचीला सगळीकडे मीठ लागायला हवं. आपल्याला माहितीच आहे मिठाशिवाय लोणचं टिकत नाही. चांगलं कालवून झालं की झाकण लावून ठेवून देऊ बाजूला आणि आता आपण मसाल्याकडे वळूया. मसाल्यासाठी सर्वप्रथम एक स्टेनलेस स्टीलची किंवा लोखंडी कढई घेऊन त्यात एक चमचा मेथी दाणा घेऊन आपल्याला तांबूस होईपर्यंत भाजायचा आहे. मेथीला तांबूस करणं अत्यंत गरजेचं असतं, त्यांनी छान त्या लोणच्याला सुगंध येतो आणि लोणचं गिळगिळीत लागत नाही. आपल्या मेथ्या भाजून झाल्या आहेत. आता गॅस बंद करूया. कढई चांगली तापलेली आहे. याच कढईमध्ये आपण घालूया तीन टेबलस्पून अख्खे धने, दोन टेबलस्पून बडीशेप आणि एक टेबलस्पून ओवा. हे आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात काही नमी असेल तर ती निघून जाईल. मसाल्याला आपण जसं भाजतो तसं भाजायचं नाही. हे तिन्ही जिन्नस गरम झाले की एका कोरड्या वाटक्यामध्ये काढून घेऊया. माझी कढई गार झाली होती, त्यामुळे परत गॅस पेटवून मी थोडीशी कढई गरम करून घेते. याच कढईमध्ये घालूया एक चहाचा चमचा कलोंजी किंवा मंगरेला आणि दोन टेबलस्पून म्हणजे मोठा चमचा भरून मोहरीची डाळ, यांनाही आपण गरम करून घ्यायचं आहे. गरम झालं की बाजूला काढून पूर्णपणे गार होऊ द्यायचं, पण आधीचे मसाल्यात मिक्स नाही करायचं. आता आधीचे मसाले आपण भाजले होते किंवा गरम केले होते त्यांना आपण भरड वाटून घ्यायचं आहे. हाताला असं चांगलं भरड लागायला पाहिजे, तेव्हाच लोणच्याचा खरा मजा येतो. आता हे भरड वाटलेले मसाले आपण आपली जी मिरची होती, मिरचीचा ठेचा म्हणा किंवा भरड वाटलेली मिरची, त्याच्यात आपण मिक्स करून घेऊया. आणि त्याच्या डोक्यावर आपण मोहरीची डाळ आणि कलोंजी किंवा मंगरेला ते पण घालून घेऊ. आपण मोहरीची डाळ आणि कलोंजी अख्खी ठेवली आहे, बाकी मसाले वाटून घेतले. त्यासोबत आपण याच्यात दोन टेबलस्पून आमचूर पावडर आणि दोन टेबलस्पून धन्याची पावडरही घालायची आहे. या मिरचीच्या लोणच्याला आमचूरचाच आंबटपणा असतो, याच्यात आपण विनेगर, लिंबू काहीही घालणार नाहीये. तर या आमचूरमुळेच हे लोणचं मुरायला मदत होते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून अगदी एक एकजीव होईपर्यंत आपल्याला कालवून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण याला फोडणी करूया. फोडणीसाठी मी अर्धी वाटी दाण्याचं तेल तापवून घेतलंय. जर मस्टर्ड ऑइल किंवा सरसोचं तेल असेल तर ते मात्र जरूर घ्या, ते खूप छान लागतं. या तेल गरम तेलात दोन चमचा मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि गॅस बंद करायचा. मग याच्यात एक चिमूटभर लोणच्याचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालून ही फोडणी आता पूर्णपणे गार होऊ द्यायची. आता ही फोडणी आपण आपल्या तयार मिरचीच्या मिक्सचरवर घालून घ्यायची आहे. मला आज घाई आहे, संध्याकाळी हे लोणचं सर्व करायचं म्हणून मी गरम गरम फोडणीच घालते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. फोडणी ओतल्यावर परत एकदा मस्तपैकी कालवायचं आहे. फोडणीमध्ये भरपूर तेल असणं गरजेचं आहे. जर कमी वाटलं तर नंतरही तेल गरम करून आणि गार करून तुम्ही घालू शकता, कारण तेल, मीठ आणि आमचूर या तीन वस्तूंमुळे आपलं हे लोणचं बरेच दिवस टिकतं. आता हे लोणचं पूर्णपणे गार झालं की स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आपलं अस्सल बनारसी लाल मिरचीचं लोणचं तयार आहे. फरक एवढं फक्त एवढाच आहे की मी हे भरड वाटून घेतलंय. पूर्ण मिरची असली की त्याला मुरायला मग वेळ लागतो. तुम्ही पण हे लोणचं करता का? मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. आपण लवकरच भेटूया, तोपर्यंत नमस्कार.